फॉर्च्युनर मैदानाचा सेमी क्रमांक 4 सुटला. दुसरामधील सेमी क्रमांक 4 सुटले. या सेमी क्रमांक 4मध्ये एक A1 जोडी आपलं पळताना दिसली. उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांची खूप इच्छा होती की ही जोडी पळावी आणि हीच जोडी घोटकरांचा सर्जा आणि उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा कंदूरचा राजा ही A1 जोडी मित्रांनो आपलं पळताना दिसली आणि खुला असा निकाल घेतला. डाव्या साईडच्या जोडीने मित्रांनो थोडी टक्कर दिली, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तसे मित्रांनो घोटकरांचा रॉकेट आणि कंदूरच्या राजाने अजून स्पीड लावला आणि गाडीने खुला असा निकाल घेतला आहे. काय तो स्पीड लागला आहे बघताय, तुफान असा स्पीड लागला आहे आणि खरोखर एक टॉपची मित्रांनो आता फायनल आपल्याला मला बघायला भेटेल, कारण भरपूर दिवसांनी लखन, मथुर, बाकासूर, घोटकरांचा सर्जा असे टॉपचे नंदी मित्रांनो एकाच सेमीत एकाच फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला दिसणार आहेत. असं याच्या आधी मला वाटतं झालं नाही, त्याच्यामुळे फायनल फेरा फुल कडक होणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.